ज्यांचं जन्मस्थान श्री तीर्थक्षेत्र राहेर आणि गाडीपुरा नांदेड येथे ज्यांची समाधी आहे, शहादत्ताचा अवतार स्वामी माझा बाळगुरु ज्यांना आपण म्हणतो. आणि आज आपल्या गुरु महाराजांची पुण्यतिथी. बाळगीर महाराजांचे यांचेही गाव हिप्परगमाळ आणि तेथे जन्म झालेले असे थोर महापुरुष, त्यांची आज पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्व भक्त जमलेलो आहोत. आणि या पुण्यतिथी म्हणजे आपल्या या नरदेहात येऊन आपण जे जे काही पुण्य साठवल, त्याच्यानंतर आपल्याला जे काही आपल्या सोबत येणारी शिदोरी म्हणजे नामाची शिदोरी. आणि ती जर शिदोरी आपण या नरजन्मात येऊन जर आपल्या सोबत जर आपण साठवली, तर त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी मोक्षाची प्राप्ती होईल. कारण याच्यासाठी नुसतं नामस्मरण करून चालणार नाही, त्यामध्ये तुमचा भाव, श्रद्धा आणि तुमचं प्रेम त्या ठिकाणी देवाला अर्पण करावं लागणार आहे. त्या ठिकाणी नुसतं नामस्मरण केल्याने चालणार नाही, तर त्या ठिकाणी तुमचा अभिमान, त्या ठिकाणी तुमचा जे मोठेपणा तुमच्या अंगातला, जे काही आपल्या अंगात जो काही मोठेपणा अभिमान राहतो, ते सर्व देवाला अर्पण करून त्या ठिकाणी लीनता घेऊन त्या ठिकाणी आपल्याला देवाला जर शरण गेलं तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी मोक्षाची प्राप्ती होते, अन्यथा होत नाही. कारण का, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. जेव्हा लहानपण येते त्याच ठिकाणी देव तुम्हाला तो त्या ठिकाणी प्राप्त होतो मायबापो. एरी देव प्राप्त व्हायला साधारण गोष्ट नाही. देव प्राप्त होण्यासाठी, देव प्राप्त व्हायला खूप काही कष्ट करावे लागतात. या संसारातून तरून जाण्यासाठी गुरु महाराजांनी दोन साधन सांगितलेले आहेत, नामस्मरण आणि अन्नदान. ज्या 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 भक्तांना नामस्मरण आणि अन्नदान घडते तोच भक्त या नरदेहात येऊन तरून जातो, अन्यथा तरून जात नाही. म्हणून गुरु महाराजांनी आपल्या या बाळगीर महाराजांच्या, गुरु महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही शहादत्ताचे अवतारू स्वामी बाळगीर महाराज यांचं समाधीस्थळ गाडीपुरा नांदेड येथे आहे आणि ज्यांचं जन्मगाव श्री तीर्थक्षेत्र राहेर आणि त्यांच्या जन्मगावी 2028 साली त्या ठिकाणी भव्य कुंभ मेळावा, संतांचा मेळावा, हिंदू धर्म जनजागृती कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि त्याच निमित्त आज गुरु महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचं जीवनचरित्र, शहादत्त अवतारू बाळगीर महाराज यांचं जीवनचरित्र या ठिकाणी प्रकाशित केलेले आहे. आणि त्या जीवनचरित्राचं अजून 10-15 दिवसानंतर सर्व भक्तांना ते वाटल्या जाणार आहे. तर जीवनचरित्र 1008 जीवनचरित्र या ठिकाणी छापलेले आहेत, ते सर्व भक्तांना या ठिकाणी वाटल्या जाणार आहेत. आणि ते 1000 पारायण त्या ठिकाणी आपल्याला सर्व भक्तांना त्या ठिकाणी करायचं आहे. प्रत्येकाच्या घरी आधी पारायण करायचं आहे, नंतर शेवटचे जे दोन अध्याय राहतील त्या ठिकाणी श्री तीर्थक्षेत्र राहेर या ठिकाणी जाऊन आपल्याला सर्वांना बाळगीर महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये जेथे बाळगीर महाराजांचं मठ बांधकाम त्या ठिकाणी, संस्थान त्या ठिकाणी उभारणी होत आहे, संत निवास त्या ठिकाणी उभारणी होत आहे आणि शिवलिंग गणपती मूर्ती स्थापना त्या ठिकाणी उभारणी होत आहे. अशा पवित्र स्थळी त्यांच्या जन्मगावी जिथं त्यांनी क्रीडा केलेली आहे अशा त्यांच्या पावन जन्मभूमीमध्ये आपल्याला जाऊन या पारायणाचा शेवट त्या ठिकाणी करायचा आहे. आणि असं या ठिकाणी गुरु महाराजांचं चरित्र खूप मोठं आहे. त्यांनी काय काय चमत्कार या त्यांच्या जीवनात येऊन केलेत, काय काय त्यांनी या ठिकाणी कसा कसा आपल्या भक्तांचा उद्धार केला आणि कशा कशा पद्धतीने त्यांनी भक्तांना या नामाची ओढ लावली, दत्तनामाने कोण कोण तरुण गेले या ठिकाणी या जीवनचरित्रामध्ये गुरु महाराजांनी सर्वांना सांगितलेलं आहे. आणि बापूजी पाटील असणारे यांचाही उद्धार त्या ठिकाणी केलेला आहे. आणि असे अनेक भक्त या ठिकाणी गुरु महाराजांनी तरुण नेले. आपला आनंद संप्रदायाचा प्रचार प्रसार करणारे आपले गुरु महाराज म्हणजे शहादत्ताचे अवतार स्वामी बाळगीर महाराज आणि यांच्या जीवन चरित्रावर आधारित या ठिकाणी ग्रंथ आपल्याला प्रकाशित केलेला आहे आणि आज याचं पारायण होणार आहे. याचं पोथी या ठिकाणी लावणार आहोत आणि सर्वजण या ठिकाणी आता अभिषेक झाल्याच्या नंतर जेवण करून वरच्या मजल्यावर या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी पोथीला बसायचं आहे. आणि हे पोथ्या 1028 या ठिकाणी छापलेल्या आहेत आणि हे प्रत्येकानं ज्या ज्या भक्तांना पारायण करायचं आहे त्यांनी नाव नोंद करायची आणि प्रत्येकानं पोथी घरी घेऊन जायची. आणि ज्या दिवशी आम्ही त्या तुम्हाला सांगेल या दिवसापासून इतक्या दिवसापर्यंत त्याचं पारायण करायचं, तो तेव्हा ही पोथी सुरू करायची घरी नेऊन पारायणाला. असं या पोथीचं नियोजन आहे. आणि हे शेवटचे जे दोन अध्याय आहेत ते श्री तीर्थक्षेत्र राहेर या ठिकाणी या पारायणाची सांगता होणार आहे. असं या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तरी या पारायणाचा आज थोडक्यामध्ये 2-3 अध्याय या ठिकाणी आपण घेऊ. त्यात अभिषेक झाला, सर्व संपन्न झाले या ठिकाणी. आणि गुरु महाराजाचा प्रसाद म्हणून हे बघा, भक्त गुरु महाराज चरणी यायचं म्हणजे नुसतं दर्शन घ्यायला यायचं नाही, तर या ठिकाणाहून काहीतरी आपल्या सोबत गेलं पाहिजे. या ठिकाणी येऊन नुसतं आपण अन्नदान करून नामस्मरण करून नुसतं जायचं नाही, तर या ठिकाणी आपलं तनमन धन गुरुचरणी अर्पण आधीच आपण केलेलं आहोत, पण त्या तनमन धनासारखं आपणही वागलं पाहिजे या ठिकाणी. आणि गुरु महाराजच्या इथं आल्यावर नुसतं जर आपण दर्शन घेऊन जर मोकळ्या मनाने या ठिकाणी गेलं तर जमणार नाही. तर इथून तुमच्या सोबत येणारी शिदोरी जे आहे नामधन, इथं येऊन नामस्मरण करणं, इथून जे तुमच्या जीवाला आत्म्याला लागणार ज्ञान आहे ते या ठिकाणाहून घेऊन जाणं, जे तुम्हाला गुरु महाराजांनी नाम दिलेलं आहे त्या नामाचं नामस्मरण करणं, लाखोळ्या करणं हे तुमच्या भक्तांचं कर्तव्य आहे. कारण का यानंच या ठिकाणी उद्धार होत आहे असं सांगितलेलं आहे गुरु महाराजांना. म्हणून या ठिकाणी आता अभिषेक झालेला आहे आणि या ठिकाणी वरच्या मजल्यावर लगेच पोथीचं पारायण होणार आहे. म्हणून सर्वांनी आता लगेच वरच्या मजल्यावर जायचं आहे आणि पारायणाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी गुरु महाराज बाळगीर महाराज आपल्याला दोन शब्द सांगतील. तरी मी.